नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना थर्टी फर्स्ट निमित्त आहे ना आपली भन्नाट अशी पार्टी असणार आहे. आणि जिथेच जाय ना इकडे बघा मटन आहे ना बोकडाचा, बोकडाचा मटन.
हम्म बोकडाचं मटण आहे.
आणि इकडे आहे सचिन, खास आहे ना मुंबईवरून आले थर्टी फर्स्ट बनवायला ह्या साईडला. तर आपण हा सर्व आहे ना इकडून बनवून नदीवरती घेऊन जाणार आहोत. आणि सचिनचा आज उपवास आहे नेमका, मंगळवार मंगळवार आहे आज आणि सचिनचा उपवास आहे, त्याच्यामुळे आपण काहीतरी तिकडेच नदीवरती बनवायला ठेवू.
मंगळवार.
काय नाही आता पनीर वगैरे काहीतरी, पनीर वगैरे काहीतरी मस्तपैकी बनवायला ना.
पनीर वगैरे, पनीर चिल्ली नाही तर पनीर काहीतरी.
तर आपल्याला नदीवरती जायचं आहे आणि एकदम भन्नाट लोकेशनवरती, आणि तिकडे जाऊन आणि आपल्याला खेकडे पण पकडायचे आहेत. आणि जर जास्तच भेटले ना तर ते पण बनवू आपण थोडेफार, नाही दादा खाशील ना तू?
हम्म. हा खाणार नाही, खाणार.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. आता झाल्यानंतर आपण इकडून पटकन निघा. एक मेंबर आहे ना अजून आपल्यासोबत, संकेत गेलाय.
हा एक मेंबर आहे, तो गेले.
चुलीवरचा मटण तर पाच ते दहा मिनिटात आता ओके होईल तो. त्याच्यानंतर आपण घेऊन जाणार आहोत नदीवरती.
फक्त बघायलाच ठेवलं इथे मटन नुसतं.
तू फक्त बघ, फक्त एन्जॉय घे बघ उद्या तुझा उद्याचा दिवस, तू उद्याचा दिवस आहे ना, उद्या ठेव थोडासा काढून
याला बोललो मी वाटीवर थोडंसं काढ, मी बाराच्या नंतर खाईन.
आता नाही ना, वाटी बिटी नाही आता इथे.
उद्या रात्री ना.
<laughs> अरे एक थोडंसं काढ ना, टेस्ट तर करीन मी, काय कसा लागतो काय लागतो, एक टेस्टिंगसाठी की तुझ्या हातचा म- चुलीवरचा मटन बाई.
नाही नाही,
तुझं लग्न झाल्याच्या नंतर वहिनींना सांगेन ना.
नंतर नक्कीच तुम्ही सांगा कशी टेस्ट लागली.
हो
ते
मी सांगेन घे, मी सांगेन.
मला हे मला पण ठेव थोडंसं वाटीवर. मला थोडं इथनं बघूनच तो एकदम भारी वाटतोय, जरा स्मेल पण चांगला येतोय. तर अं, असं वाटतं की उपास तोडावा, पण नको. गणपती बाप्पा एकवीरा आपली खान कापेल म्हणून आज नॉनव्हेज नाही खाणार.
तू पण बरोबर पकडून आला आजचा दिवस. नेमका वारच भारी भेटला एकदम.
वार मंगळवार आला नेमका.
बुधवार भेटला असता तर लय मजा आली असते.
काल पापलेट खाल्ले हा बघत होता, काल होता सोमवार.
आज आज आहे ना, आज आज तू बघत राहा, आज तो खाऊन दाखवेल.
आज मी बघत आज मी हे खाणार पनीर.
आणि उपास आहे ना त्याच्यामुळं सचिन घेतलेत फ्रूट, म्हणजे फ्रूट मस्तपैकी आहे ना.
फ्रूट खायचे.
इकडे कलिंगड आहे आणि इथे आहे पपई. फायनली मित्रांनो पोचलो आपण जितेंद्रच्या घरी. काय तयारी चालली बघूया, जाऊया मस्तपैकी जितेंद्रच्या घरी.
गाड्या लागल्या तिथे, तयारीमध्ये आहे.
गाड्या लागल्यात, एक एक दोन तीन, म्हणजे संकेत ही पण आलाय, संकेत
हा
संकेत पण आला वाटतं. हे बघा, आणि संकेत भाई पण शंभर टक्के आलाय का आणि हे संपवलं आणि
हे डब्यामध्ये पार्सल भरलेलं आहे.
टोप खाली आहे.
अरे ते हे लागलेलं ग्रेव्ही आणि हे आपलं पार्सल घेतलेलं आहे.
गिरवे. बघा या मित्रांनो, आपण पार्सल घेतलंय मस्त डब्यामध्ये काढून.
ओके.
ते पार्सल तुमचं आहे.
आणि इकडे आपल्या व्हेज माणसासाठी
व्हेज माणसाने आम्ही फ्रूट खाणार आहे.
आहे बघ, चांगलाच दम मारतोय.
तुम्ही चाटून पुसून खात आहेत. बघा टोप कसा साफ केलेला आहे, म्हणजे धुवायला टेन्शन नाही.
त्या खाऊन बघ, सत्यानंतर पस्तावशील. खाऊन टेस्ट कर, टेस्ट कर.
लगे का मी आहे नंतर खाईन. मस्त एकदम ओके.
बॅगमध्ये टाक, ते मला लावायला होईल की
काय बघा एक नंबर. संकेत भाई पण एकदम घेऊन तयार. चला चला.
उपन उपन
बारा वाजल्यापासून हा प्लॅन चालू आहे आणि आता वाजले दोन वाजले तरी अजून एकदम सक्सेस नाही आलाय. तर चला पटकन आता अडीचला आपण इकडे पोचलोय ना संकेत.
हम्म.
आणि ही आपण आहे ना झोपडी बनवलेली पावसाळ्यात, जेव्हा आपण मी आणि कैलासनी बनवलेली. इथे मस्त आपण नाईट कॅम्पिंग केलेली. संकेत बघतोय बघा जाऊन, मग अशी एक राऊंड मारून आला तिकडून.
मस्त आहे आता.
हम्म. चला
असं करू ना,
हा कशी आहे सांग मला.
मस्त आहे, एक नंबर आहे,
हा, भारी आहे ना.
भारी आहे भारी.
एक नंबर.
आपण ही पावसाळी झोपडी बनवलेली मस्त पैकी.
तो पहिले
चलो
उतरा
हा पहिले आता मी उतरत आहे अशा तऱ्हे.
मध्ये बनवलं म्हणजे पाणी हा इथपर्यंत होता म्हटलं.
लेवल पण मस्त आहे ना. इकडे इस्तो वगैरे पेटवून घेतले आणि आपल्याला पनीर बनवायचं आहे, त्यासाठी आपण इकडे मिरची, टोमॅटो आणि कांदा कटिंग करून घेतलाय.
चला आता सुरुवातीला आपण चालू करूया.
हा आता बसा इथं मस्त पैकी.
व्हिडिओ चालू केली तशी.
मदत करू का तुम्हाला?
मस्त आहे ना. आपण कडे वगैरे ठेवले आणि ह्या साईडला दिसतोय आपला पनीर.
हम्म.
चारशे किती आहे ग्रॅम?
चारशे ग्रॅम,
जाणे तो कसा
पाचशे.
चारशे ग्रॅम.
सांगितला पाहिजे.
हा चारशे ग्रॅम आपला पनीर आहे इकडं.
फोटो जाम भरपूर झाले.
आमचे जाम झाले आतापर्यंत हजार एक फोटो झाले.
ते कचरा आहे बघ खाली.
कुठं मस्त आहे की मिरची टाकून घेऊ पहिली. संकेतनी फाटी आणले इकडून लांबून लांबून जाऊन फाटी घेऊन आलाय, मोठ्या मोठ्या साईजचे.
चांग चांगलातून
म्हणून ते सध्या असं.
सचिनचा उपवास आहे त्याच्यामुळे आपल्याला काय पर्याय नाही, त्यासाठी आपण पनीर आणलाय मस्तपैकी बनवतोय.
आणि फ्रूट
आणि मटण आहे ना आपला तिकडे आहे बघा बाजूला,
आणि फ्रूट
आणि फ्रूट आहे इकडं.
माझा, ओनली फॉर मी.
एवढा एकटा खाशील?
येस.
अचानक प्लॅन झालाय पनीर वगैरे. पनीर पनीरची रेसिपी आहे ना आपल्याला थोडी वेगळी बनवायची होती, पण आता टाइम तेवढा राहिलाही नाही, त्याच्यामुळे आपण घाईघाईत बनवतोय.
तो कुठं बोलतोय बघ. तो बोलेल तोच करायचा असतं आपल्याला.
मग तेच तुला बोलतो. तो चला तो उठावायचा नदीमध्ये.
अरे पनीर बघा किती झाला, बापरे
हा बाबू होतो.
एक नंबर.
डबल डबल घ्या.
ते किती आणलं ब्रँड?
हा अजून दहा पाच ते दहा मिनटं वाट बघू, त्याच्यानंतर मग काढू. आणि तिकडे आहे ना मटणावरती ताव चालला बघा, मटण खात आहे सगळे. चला जाऊ आपण पण. हा साईडला मटण एक नंबर लसूण वगैरे टाकून, आणि ह्या साईडला सचिनसाठी फ्रूट, आणि तिकडे अजून आहे ना पनीर होतंय आपला, आणि मस्त आहे ना मिरिंडा, आणि इकडे थम्सअप. तर आज पूर्ण थंडा पार्टी आहे एकदम मस्तपैकी जोरदार.
मस्त.
कारण का माहिती आहे आपण आहे ना समुद्रावरती पण पार्टी करू शकलो असतो, पण नदीवरचा एक व्ह्यू आणि वातावरण एक एकदम भारी वाटतो, आणि त्याच्यामुळे आपण नदीवरती आलो.
बरोबर. समुद्रावरती आपली चूल वगैरे पेटली नसती.
हम्म ते पण आहे.
हम्म.
आणि कसं आम्ही समुद्रात राहणारी माणसं ना, मग आम्हाला जंगलाची ओढ जास्त.
आयुष्यपत भारी रे पपई. हां हां, हे म्हणजे सगळी समुद्रावर राहणारी लोक आहेत, म्हणजे समुद्राच्या बाजूलाच गाव,
समुद्रपट्टीला राहतो आम्ही,
हम्म.
त्याच्यामुळे कसं माहिती आहे असा वातावरणात यायला जास्त भेटत नाही त्यांना, त्याच्यामुळे अचानक आपण इकडचा प्लॅन ठरवला.
भेटत ना. आमच्याकडच्या खारपुटी जंगलं तोडली गेलेली आहेत, घरं झालीत तिकडे.
हां असं भारी भारी करतो एकदम.
भाई स्टाईल बघायची, कसं पकडलं बघितला.
सचिन आहे ना भरपूर मेहनत करतोय त्या खायासाठी बघा. कधीपासून आहे ना, म्हणजे अर्धा भाग त्यांनी खाल्ला पूर्ण, अजून बाकी आहे.
म्हणजे तो राहू शकतो, सलाडच्या गाडीवर राहू शकतो.
हा अजून तो एक बाकी आहे तिकडे
सलाडच्या गाडीवर राहू शकतो. हा आता तेच काम करायचं आहे, सलाडचं काम शिकायचं आहे.
सलाडचा.
लॉकडाऊन नंतर काय चांगलं हे करू दे होते तर काय आता बोलू जाऊ दे. गेले ते दिवस राहिले ते आठवणीत.
ते पण टाक
काल त्याचा जाम.
भाई. मी काही काम करू शकतो,
हा सेफ आहेस तू मेन आता खास बोलल्यानंतर.
कुठलंही काम करू शकतो.
ते बिलं पॅक करून घेऊ पहिली, कारण भरपूर टाईम झाला. अजून आपल्याला दोन तास तरी भेटायला पाहिजे बिलं काढण्यासाठी, तरच त्या खेकडे भेटतील, कारण टाईम घालवायला लागतो भरपूर. इकडे एक साईडला आहे ना मोठ्या साईजचं बिल आहे, दगड पण गेले त्याच्यामध्ये.
आले आले एक साईज मस्त भेटली आपल्याला. बिलं पॅक करायच्या अगोदरच आपल्याला एक मस्त बारीक साईज भेटले.
हो का?
आपल्याला आहे ना एक खेकडा भेटला मस्त. कारण वाजले भरपूर, आता किती वाजले? पाच वाजले ना, पाच वाजले म्हणजे टाईम निघून गेला भरपूर.
पाच वाजले.
आपल्याला खेकडी पण पॅक करायची होती बिलं, पण आता भरपूर टाईम होऊन गेला आहे. आपल्याला एक चिंबोरा भेटला बघा, मस्त साईजचा आहे, एवढा एवढा तो भाजलाय.
इकडे कालतो ते.
चला जाऊन घरी झोपूया मग आता.
झाला पेटला पेटला झाला तो
येशील ह्यानी बोलवल्यावरती लक्षात ठेव.
धावा. हा बघा झाला, हा एकदम झाला तयार.
हा झाला.
हा करपला इकडं, हा मस्त झालाय.
नाही यायचा तू येशील तू?
करपलं.
एक साईड होती त्याची. तर संकेतने ना इकडे दगड घेतलाय म्हणजे चिकनसाठी. आणि दगड पण बघा एक नंबर दगड आहे, पूर्ण काळा दगड झालाय, पूर्ण काळा दगड आहे नदीतला. आणि ह्याच्यावरती आहे ना आपल्याला कौल फ्राय वगैरे काय म्हणजे चिकन वगैरे, हां चिकन वगैरे बनवायसाठी दगड घेतलाय
घरी करायचं आम्हाला गावामध्ये.
उलटी पलटी करून दाखव.
संकेत भाईने, दगड घेतलाय मस्त पैकी. ह्याच्यावरती चिकन वगैरे आज बनवणार आहे ना संध्याकाळी.
हो.
तर आपल्याला आजचा प्लॅन आहे ना भरपूर होता, चिंबोऱ्या वगैरे म्हणजे बिलं पॅक करायची होती, चिंबोऱ्या पण पकडायच्या होत्या, त्या पण इकडे बनवायच्या होत्या. पण कसं माहिती आहे टाईम निघून गेला इथून, त्याच्यामुळे आपल्याला घरी जावं लागेल.
मग टाइम भरपूर झाला.
आणि आपल्याकडे टॉर्च वगैरे काय नाही आणलाय. आणि इकडे जिथे काय बोलतोस पण मजा वाटली ना इकडे,
आम्ही अचानक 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 आलो, अचानक
एक नंबर मजा आली अचानक.
लोकेशन कसलं आहे.
एक नंबर लोकेशन आहे.
अचानक भयानक आलो.
आणि अचानक आणि भयानक मस्त झाला पण प्लॅन नाही संकेत भाई, खुश ना?
एक नंबर.
आपला हेडलाईन अचानक भयानक असंच असलं असं.
तर चला ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
सबस्क्राईब करा.
चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.